नांदूर मानूर परिसरात विवाह समारंभासाठी सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेलं एकमेव सुसज्ज एसी बँकवेट मंगल कार्यालय म्हणजे संजीवनी मंगल कार्यालय. नाशिक जिल्ह्यात अल्पावधीत प्रचंड लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेलं संजीवनी मंगल कार्यालय विविध सुविधा आणि सेवांमुळे प्रसिद्ध झालंय. वातानुकूलित आरामदायक तापमानासाठी केंद्रीकृत किंवा विभाजित एसी प्रणाली, आसन क्षमता, पाहुण्यांसाठी बसण्याची व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल 100 ते 1000पर्यंत, डेकोरेटिव्ह लाइटिंग, झुमर, LED दिवे आणि बरंच काही यासह शोभिवंत प्रकाश योजना. ध्वनी प्रणाली, उच्च दर्जाची ध्वनी उपकरणं जसं की मायक्रोफोन, स्पीकर आणि ॲम्प्लिफायर. स्टेज आणि पार्श्वभूमी, लग्न समारंभ किंवा रिसेप्शनसाठी सजावटीच्या पार्श्वभूमीसह एक उंच स्टेज. खानपान सेवा, इन हाऊस केटरिंग किंवा बाह्य खानपान सेवांसाठी व्यवस्था. पार्किंग आणि व्हॅलेट, अतिथींसाठी पुरेशी पार्किंगची जागा आणि व्हॅलेट सेवा. प्रसाधनगृह आणि सुविधा, अत्यावश्यक सुविधांसह स्वच्छ सुस्थितीतील प्रसाधनगृहे. कार्यक्रमाचं नियोजन, लग्नाचं नियोजन, सजावट आणि समन्वयासाठी मदत. खानपान पर्याय, शाकाहारी, मांसाहारी आणि सानुकूलित मेनूसह विविध प्रकारचे पाककृती पर्याय. ऑडिओ व्हिज्युअल सेवा, दृकश्राव्य उपकरणांची तरतूद जसं की प्रोजेक्टर, स्क्रीन आणि लॅपटॉप. लग्न सजावट, घरातील सजावट सेवा किंवा बाह्य सजावटीसाठी शिफारसी. निवास, शहराबाहेरच्या पाहुण्यांसाठी शिफारसी किंवा व्यवस्था. अतिरिक्त वैशिष्ट्ये, लॉन किंवा आउटडोअर स्पेस, लग्नाआधीच्या फंक्शन, कॉकटेल पार्ट्या किंवा इतर कार्यक्रमांसाठी लगतची लॉन किंवा बाहेरची जागा उपलब्ध. वधूची खोली, वधूवरांसाठी सोहळ्यापूर्वी तयार आणि आराम करण्यासाठी खाजगी खोली. विशेष प्रवेशद्वार, लग्नाच्या मेजवानीसाठी किंवा VIP पाहुण्यांसाठी स्वतंत्र प्रवेशद्वार. लग्न समारंभासाठी सुसज्ज एसी बँक्वेट हॉल शोधत असताना संस्मरणीय आणि तणावमुक्त कार्यक्रम सुनिश्चित करण्यासाठी स्थान, क्षमता, सुविधा, सेवा आणि किंमत यासारख्या घटकांचा विचार करा. आजच संपर्क साधा. संचालक संतोष माळोदे, मोबाईल क्रमांक 8888866621.